राज्यात आढळल्या 57 लाख कुणबी नोंदी, मराठवाड्यात केवळ 32,000. राज्यातील विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशातील जवळपास सर्वच मराठा हे कुणबी मराठा म्हणून ओबीसी आरक्षणाचा लाभ घेत आहेत. त्यामुळे या विभागात कुणबी नोंदी आढळणे शक्य आहे. परंतु ज्या मराठवाड्यातून मराठा आरक्षणाची ठिणगी पेटली त्या मराठवाडा विभागात केवळ 32,091 कुणबी नोंदी आढळल्या आहेत. सर्वाधिक 35,57,435 नोंदी या विदर्भातील असून तेथील मराठा समाज यापूर्वीच आरक्षणात आहे. त्यामुळे आकड्यांच्या खेळात पुन्हा मराठा समाजाची फसवणूक केली जाते का, असा संभ्रम निर्माण होत आहे. राज्यात पश्चिम महाराष्ट्र अथवा विदर्भाच्या तुलनेत मराठवाडा मागासलेला आहे. येथील शेतकऱ्यांचे उत्पन्न अत्यल्प आहे. त्यामुळे शेतकरी आत्महत्याचे प्रमाण देखील अधिक आहे. त्यापाठोपाठ आरक्षणासाठी देखील सर्वाधिक आत्महत्या मराठवाड्यात झाल्या आहेत. अशी परिस्थिती असताना राज्यभर पेटलेल्या मराठा आरक्षणाचे नेतृत्व देखील मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील आहे. manoj jarange patil यांनी उभारलेल्या लढ्याला यश आल्याचा जल्लोष गावागावात दिवाळीप्रमाणे साजरा करण्यात आला. मात्र शासनाने शोधलेल्या kunabi नोंदींचे प्रमाण मराठवाड्यात अत्यल्प आहे. काही गावात एकही नोंद नाही. त्यामुळे प्रत्येक गावातील मराठ्यांना kunabi pramanpatra मिळणे दुरापास्त मानले जात आहे. शासनाकडून मराठा आरक्षणासाठी गाव पातळीवर घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले जात आहे. परंतु गावात मिळालेल्या कुणबीच्या नोंदीनुसार वंशावळी शोधून अथवा चावडी वाचन करून kunabi pramanpatra देण्याच्या अनुषंगाने कुठल्याही गावात हालचाली सुरू नाहीत. सगेसोयरे मध्ये पितृसत्ताकच का? आईकडच्या नात्याचे काय? manoj jarange patil यांची सगेसोयरेची मागणी शासनाने मान्य केली. त्या संदर्भात अधिसूचना काढली असून मसुदा तयार केला जात आहे. परंतु सध्या काढलेल्या अधिसूचनेमध्ये सगेसोयरेच्या अनुषंगाने पितृसत्ताक पद्धतीतून निर्माण झालेल्या नातेवाईकांचा स्वीकार केला जाणार असल्याचा स्पष्ट उल्लेख केला आहे. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील रोटी बेटी व्यवहार ग्राह्य धरला जाणार नाही, याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. सगेसोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पणजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यांमध्ये जातीमधील झालेल्या लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल असे सांगितले आहे. परंतु पितृसत्ताक असा उल्लेख केल्याने आईकडून निर्माण झालेले नातेवाईक म्हणजे आई, मामा अथवा सासरा, मेहुणा अथवा बायको कुणबी असेल तर ते सगेसोयरे नाहीत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
मराठवाड्यातील एकही समाज बांधव आरक्षणापासून वंचित राहणार नाही. अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला तर त्यांच्यावर कारवाई करा. तालुका पातळीवर नेमलेल्या समित्या ॲक्टिव्ह करा, हेच मुख्यमंत्र्यांना मी बोलणार आहे, अशी माहिती मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांनी दिली. manoj jarange patil हे सोमवारी सकाळी किल्ले रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी मार्गस्थ झाले. त्यावेळी आंतरवाली सराटी येथील महिलांनी त्यांचे औक्षण केले. त्यावेळी jarange patil यांनी माध्यमांशी संवाद साधला. मराठवाड्यात कमी नोंदी असल्याने गॅजेट घ्यायचे सरकारला सांगितले आहे. त्यामुळे मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही. निघालेल्या अधिसूचनेवर हरकतींसाठी 15 दिवस आहेत. शिंदे समिती आणखी 2 महिने काम करणार आहे. sagesoyare हा अंतिम शब्द आहे. यापासून लाखो लोकांचा फायदा होणार असल्याचेही ते म्हणाले. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा.